बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समुदायावरील भेदभाव आणि अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अलीकडे सरकारी नोकऱ्यांमधून हिंदू कर्मचाऱ्यांना जबरदस्तीने बडतर्फ करण्याच्या घटना समोर आल्या आहेत. बांगलादेशातील अंतरिम सरकारने 100हून अधिक हिंदू पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या पदांवरून काढून टाकले आहे. या अधिकाऱ्यांमध्ये महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक, पोलीस अधीक्षक आणि विशेष पोलीस अधीक्षक अशा उच्च पदांवर कार्यरत अधिकारी होते. त्यांच्या जागी इस्लामी कट्टरवादी गटाशी संबंधित अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जात असल्याचे वृत्त आहे. तसेच 5 ऑगस्ट 2024 पासून बांगलादेशातील सुमारे 50 हिंदू शिक्षकांना जबरदस्तीने राजीनामे देण्यास भाग पाडले आहे. त्यांना कोऱ्या कागदावर I resign असे लिहिण्यास भाग पाडण्यात आले. या प्रकाराचा खुलासा बांगलादेश छात्र ऐक्य परिषद या संघटनेने पत्रकार परिषदेत केला. बांगलादेश सरकारने पोलीस दलातील 79,000 रिक्त जागांसाठी सुरू असलेली भरती प्रक्रिया रद्द केली आहे आणि नवीन भरती प्रक्रियेत हिंदू उमेदवारांना वगळण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे 1500हून अधिक हिंदू उमेदवारांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. याशिवाय सिव्हिल सेवा परीक्षांमध्येही हिंदू उमेदवारांना यशस्वी होण्यासाठी रोखण्यासाठी विशेष निर्देश जारी करण्यात आला आहेत. या घटनांमुळे बांगलादेशातील हिंदू समुदायांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनांनी या भेदभावपूर्ण धोरणाचा निषेध केला आहे आणि बांगलादेश सरकारने अल्पसंख्याकांच्या हक्काचे रक्षण करण्याची मागणी केली आहे. तसेच अशाच सत्य माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळेस भेटूया एका नवीन विषयासोबत.